परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलतायत, थेट जाऊयात.
जे प्रवासी अडक अजूनही अडकलेले असतील त्यांना पण घेऊन येण्याची जबाबदारी शिवसेनेने घेतलेली आहे.
अच्छा, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब अजून तिकडेच आहेत, तर अजून तिथली आता परिस्थिती वगैरे बद्दल तुमचं काही बोलणं झालंय किंवा तिथल्या
नाही, त्यांनी आम्हाला ही जबाबदारी दिली होती, तिथल्या परिस्थितीवर ते लक्ष ठेवून आहेत आणि त्या माध्यमातून ते व्यवस्थितपणे त्या सगळ्या राजकीय नेत्यांशी चर्चा करतायत आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवणं ही दुय्यम गोष्ट आहे, परंतु आमच्या दृष्टीनं ह्या प्रवाशांना आधी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायची जबाबदारी जी आमच्यावर दिलेली ती प्राथमिकता आहे.
नक्कीच प्रवाशांसाठी जी त्यांच्या घरी सोपवण्याची जी प्राथमिक जबाबदारी आहे ती निभावण्याचा परिवहन मंत्री प्रयत्न करत आहेत आणि त्यांनी त्यांच्या परिवहन खात्यातल्या ज्या गाड्या आहेत, आठ ते दहा गाड्या आहेत या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, म्हणजे उदाहरणार्थ पाहायला गेलं तर नागपूरमधून काही पर्यटक होते, त्यांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी या बसेसची सोय केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.
तर मुंबईमध्ये पर्यटकांना घेऊन आणखी एक विमान आलेलं आहे. सव्वा तीनशे प्रवाशांचं हे विमान मुंबईत दाखल झालंय.